या मेरी बात रखने के लिए मेरे शिवसेना के नेता ने जो संधि दी, मैं उसका आभार प्रकट करता हूं. वंदे मातरम की काव्य पंक्तियां केवल शब्द रचना नहीं, बल्कि संपूर्ण देश के स्वाभिमान का मंत्र है. वंदे मातरम देश में पुनर्जागरण जागरण का यज्ञ है. वंदे मातरम एक चेतना थी, वंदे मातरम एक प्रेरणा थी, वंदे मातरम हर देश की धारणा थी, वंदे मातरम देश के राष्ट्र जीवन की संजीवनी योजना थी. माननीय सभापति महोदय, मुझे गर्व है कि मैं ऐसी पार्टी का संसद हूं जिससे सैन, सैन, सर सेनापति स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाल ठाकरे कहते थे, अगर इस देश में रहना हो तो वंदे मातरम कहना है, अगर इस देश में रहना हो तो वंदे मातरम कहना होगा. और मुझे मुझे लगता है और और वो बाला साहब ठाकरे ये भी कहते थे, गर्व से कहते थे, हम हिंदू हैं, इस पर भी हमें गर्व है. लोग कहीं अभी भटके हुए हैं, लोगों ने खुद दूसरी जगह जाके मिलावट भी की है, मैं उस पर मेरी बात नहीं रखूंगा. लेकिन आज वंदे मातरम जो ऐसा मंत्र है, देश के हर प्रांत को एक करता है, हर भाषा को एक करता है और गर्व उस राष्ट्रगान पर हमें. तो मैं मेरी बात मेरे मातृभाषा मराठी में रखूंगा. मैं जिस विभाग से आता हूं, जिस प्रांत से आता हूं, वो छत्रपति शिवाजी महाराज की भूमि है. मेरा चुनाव क्षेत्र का नाम है मावळ. मावळचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजाच्या स्वराज्य या पवित्र संकल्पनाशी जणू अविभाज्य नात्याने जोडला आहे. याच मावळ मातीतून घडलेल्या पराक्रमी मावळ्यांनी मावळ्यांना सोबत घेऊन शिवरायांनी मातृभूमीच्या मुक्तीसाठी संघर्षाची ज्योत प्रज्वलित केली आणि स्वातंत्र्याच्या लढ्याला वेग दिला. आणि हीच शौर्य, स्वाभिमान आणि हिंदुत्वाची परंपरा पुढे नेऊन हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी अस्मिता, हिंदुत्वाची भूमिका आणि राष्ट्रीय अभिमान या आपल्या आयु आयुष्याचा श्वास बनवला. वंदे मातरम मध्ये व्यक्त झालेली मातृभूमीची वेदनेची ज्योत आमच्या प्रत्येक शिरेत धडधडत आहे. ही ज्योत आपल्याला आपल्या भूमिकेचे, आपल्या संस्कृतीचे, आपल्या राष्ट्रीय सन्मानाचे रक्षण करण्यासाठी मृत्यूलाही हसत हसत सामोरे जाण्याची शक्ती देत आहे. आज माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी वंदे मातरम यांच्या सुरुवात केली भाषणाची आणि देशाला पुन्हा एकदा दीडशे वर्षानंतर चेतना निर्माण करण्याचं काम केले. आज हे सदन एका अद्भुतपूर्व ऐतिहासिक आणि गौरवशाली क्षणाचे साक्षीदार बनले आहे. आज आपण आपल्या अमर राष्ट्रगीत वंदे मातरम रचनेच्या दीडशे वर्ष पूर्ण झाल्याचा महोत्सव साजरा करत आहोत. तो मंत्र ज्याने आपल्याला स्वा स्वातंत्र्यवीर क्रांतिकारांच्या ओठावर फाशीच्या फाशीच्या फासावर देखील स्मित आणले, ज्याने गुलामगिरीची बेडी तोडण्यासाठी कोट्यवधी भारतीयांच्या हृदयात अखंड संकल्प चेतवला, हे केवळ गीत नाही, हे मातृभूमीची वंदना आहे. या गीताचा इतिहास फक्त मधुर सुरांचा इतिहास नाही, तो बलिदान आणि भक्तीचा इतिहास आहे. हे भारताच्या सभ्यतेच्या चेतनेच्या घोषवाक्य आहे. हे गीत भारतीय राष्ट्र राष्ट्रीय पुनर्जागरणाची आणि एकतेची पायाभूत शिला आहे. हे प्रत्येक भारतीयाच्या हृदयात सतत धगधगणाऱ्या राष्ट्रप्रेमाचे अखंड दीपस्तंभाप्रमाणे आहे. हे गीत भारत माताच्या निसर्ग सौंदर्याचं, हिरव्यागार भूमीचं, शांत पाण्याचं, स्वच्छ हवेतल्या पवित्रेचं वर्णन करणारं, तिला शक्ती, धर्म आणि मातृप्रेमाचं मूर्त स्वरूप मानतं. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी इसवी सन अठराशे पंच्याहत्तरमध्ये आनंदमठ या आपल्या कादंबरीसाठी हे गीत रचले, तेव्हा त्यांना हे माहीत नव्हते की हेच हीच काही ओळी पुढे जाऊन भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचं महामंत्र आणि राष्ट्रवादाचं पानसूत्र ठरणार आहे. माननीय सभापती महोदय, राष्ट्रगौरव, राष्ट्रवाद आणि भारत मातेच्या वंदते वंदनेच्या विषयावर बोलताना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख टाळणं अशक्य आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी आपले संपूर्ण आयुष्य आणि शिवसेनेचे प्रत्येक पाऊल निर्भय राष्ट्रवादाच्या तत्वावरती उभं केलं. त्यांच्यासाठी वंदे मातरम हे केवळ गीत नव्हते, ते हिंदुत्व आणि राष्ट्रभक्तीची आत्मा होते आणि तेच आत्मा पुढे घेऊन जाण्याचं काम आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पुढे चालू ठेवलेले. हे नेहमीच सांगत सांगतं, जो या मातृभूमीवर प्रेम करत नाही तो या भूमीची वंदना करत नाही, त्याला या भूमीवर स्थान नाही. त्यांनी तुष्टीकरणाच्या राजकारणाचा निषेध करून राष्ट्रगीताच्या सन्मानाचा, राष्ट्रमर्यादेचा दर्जा द्यावा ही देखील भूमिका मांडली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गावर चालत राष्ट्रगीताच्या सन्मानाची सदैव आम्ही कटिबद्धता राहू.
इसवी सन अठराशे शहाण्णव साली रवींद्रनाथ टागोर यांनी हे गीत पहिल्यांदा काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये गायले आणि त्यांच्या त्याच्या पवित्रेची जाणीव संपूर्ण देशाला करून दिली. सन एक एकोणीसशे पाच मध्ये बंगालच्या फाळणीच्या काळात हे गीत जनआंदोलन केंद्र बनले. वंदे मातरमची घोषणा करत हजारो तरुण रस्त्यावर उतरले आणि स्वातंत्र्याची चळवळ त्यांनी चालू केली. लाला लजपतराय यांनी लाहोरवरून वंदे मातरम नावाची देशभक्तीची पत्रिका देखील सुरू केली. श्री अरविंद घोष यांनी गीत गीताला बांगलादेश गीत म्हणून संबोधित केले. त्यांनी म्हटलं की हे गीत म्हणजे भारत मातेच्या शक्तिरूप शक्तिरूपीचे स्तवन आहे. क्रांतिकारी खुशीराम बोस यांनी अन्य वीरांच्या मुखातून फाशीच्या क्षणी निघालेला शेवटचा शब्द होता वंदे मातरम. या गीताने मृत्यूलाही जिंकले, मातृभूमीवर प्रेम केले हे सर्वस्व प्रतीक बनले. अंग्रेजी सत्तेदारांनी या गीताची ताकद ओळखली आणि त्यावर बंदी घातली. या गीताचे गायन केल्याबद्दल चापकाने देखील मारले गेले. तरी देखील या देशामधला तरुण चळवळीमध्ये, स्वातंत्र्य चळवळीमध्ये झुकून काम करू लागला. परंतु अत्यंत दुःखाची गोष्ट म्हणजे स्वातंत्र्य प्राप्तीनंतर काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये वंदे मातरम वर अचानक वाद निर्माण करण्यात आले. एकोणीसशे सदतीस मध्ये काँग्रेस कार्यकारिणी कार्यसमितीने या गीताचे केवळ काही भाग मान्य करून बाकी दुर्लक्षित केले. ही राष्ट्रीय भावना दुर्लक्षित करण्याची पहिली सुरुवात होती आणि त्याचबरोबर स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये हे गीत श्रद्धेचा अपमान देखील होतं. ऐसी कौन सी मजबूरी थी कांग्रेस को जिसने जिसके कारण इस पवित्र वंदे मातरम से छह पंक्तियां चार पंक्तियों में करने की हटाई, छह पंक्तियों से चार पंक्तियां हटाई. क्यों हटाई? उसमें दुर्गा का उल्लेख है, उसमें शक्ति रूपी नाम का उल्लेख है. क्या इसलिए कांग्रेस शासन द्वारा ये चार पंक्तियां हटाई गई? वंदे मातरम ये मजहबी राजनीति का विषय नहीं है. वंदे मातरम जैसा गीत तुष्टिकरण की राजनीति का शिकार हो गया, ये दुख की बात है. पहले अंग्रेजों ने इस पर पाबंदी लगाई और देश स्वतंत्र के बाद कांग्रेस पार्टी ने तुष्टिकरण की राजनीति ने वंदे मातरम से दुर्गा का उल्लेख मिटाकर भारत माता का आत्मा का पर आघात किया है. मैं इसका भी इस बात पर मेरी बात रखते हुए निषेध भी करता हूं. माननीय सभापती महोदय, वंदे मातरमने देशाला क्रांतिकारी कला, युवकांना स्वातंत्र्य चळ- चळवळीमध्ये फार मोठी प्रेरणा दिली आणि या प्रेरणेतून हजारो तरुण देशभक्तीसाठी रस्त्यावर उतरून या देशाला स्वातंत्र्य मिळालं ते वंदे मातरम या गीताच्या माध्यमातून. हे गीत केवळ गीत नाही, ही एक शक्ती आहे, धर या भारत मातेची शक्ती आहे आणि ही शक्ती एकरूप करण्याचं काम वंदे मातरम या गीताच्या माध्यमातून केले. दीडशे वर्षानंतर वंदे मातरम गीताला पुन्हा एकदा जन आंदोलन करून देशाच्या प्रत्येक युवकांना या चळवळीमध्ये ज्यांनी ज्यांनी हुतात्मा पत्करलं त्यांच्याप्रती आदर करण्याचं एक भाग्य या माध्यमातून मिळाले. मैं मेरी बात खत्म करते हुए दो तीन बात यहाँ रखूंगा. आपल्या एन डी ए सरकारने आदरणीय पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली वंदे मातरमच्या दीडशे वर्षापूर्वी दर्श दीडशे वर्षा निर्मिती वर्षभर चालणाऱ्या भव्य राष्ट्रीय उत्सवाचे आयोजन केले. हे तुष्टीकरणाच्या नव्हे तर राष्ट्र सन्मानाच्या रा-, राजकारणाचे प्रतीक आहे. शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित सुनिश्चित करण्यासाठी वचनबद्ध आहे की वंदे मातरम राष्ट्राच्या सर्वोच्च सन्मानाच्या भूमिकेत सदैव तेजस्वी राहील. चला आपण या पवित्र दिनी संकल्प करूया की आपण भारत मातेची वंदना कधीही विसरणार नाही, राष्ट्रगीताचा सन्मान जपू आणि त्याची भावना देखील आपल्या आचरणात आणू.
धन्यवाद.
जय भवानी, जय शिवाजी, वंदे मातरम.
धन्यवाद जी. माननीय सदस्य श्री.